धुळे जिल्हा परिषद सदस्यांचा 15 जानेवारी रोजी 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानं सदस्यांच्या निरोप समारंभाचं आयोजन जिल्हा परिषदेच्या सभागृहात करण्यात आलं होतं. या निरोप समारंभामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्षांसह अनेक सदस्यांनी मनोगत व्यक्त करत आपला अनुभव सांगितला. यावेळी अधिकाऱ्यांनी देखील या जिल्हा परिषद सदस्यांसोबत काम करताना काय अनुभव आले उपस्थितांसमोर सादर केले. यावेळी आमदार राम भदाणे यांनी देखील जिल्हा परिषद सदस्य असताना केलेल्या कामाचा आढावा या निमित्तानं मांडला. यावेळी जिल्हा परिषदच्या मावळत्या अध्यक्षा धरती देवरे, आमदार राम भदाणे, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, महिला व बालकल्याण सभापती ज्योती बोरसे, शिक्षण व आरोग्य सभापती सोनी कदम, माजी अध्यक्ष तुषार रंधे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, सदस्य संजय पाटील, पोपटराव सोनवणे, आशुतोष पाटील, ललित वारुडे यांच्यासह अधिकारी, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समित्या असतील किंबहुना इतर सुद्धा अनेक आपल्या आढावा बैठक असतील, त्या बैठकांमधून तो त्यांचे प्रश्न अतिशय पोटतिडकीने त्या ठिकाणी मांडत असतो. आणि हे मांडत असताना तो या ग्रामीण जनतेचं, म्हणजे आपल्या धुळे जिल्ह्याच्या नागरी विभाग सोडवण्यासाठी अतिशय पोटतिडकीने आम्ही प्रयत्न करत असतो. तर मी रिपीट करणार नाही खूप आपलं काय महत्व आहे. या ठिकाणी गेल्या 5 वर्षाचा मागोवा घेताना आपण काय काम केलं आहे, मला काल एक बादल साहेब आपले जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्यांनी एक प्रतिक्रिया दिली आणि त्याच्यामुळे संपूर्ण आजच्या कार्यक्रमाचं आणि तुमच्या कार्यगौरवाचं उत्तर मिळून गेलं. गटामध्ये गेलो, याच्या अगोदर कधीही नाही झाली एवढी कामं जिल्हा परिषद देऊ शकते आणि ती होत आहे. हे म्हणजे त्यांना प्रतिक्रिया मिळाली आणि आमचा जनतेशी पूर्ण नाळ बांधलेली आहे. आणि आपण सर्वांनी प्रयत्न केले मुदतवाढीसाठी, परंतु मुदतवाढ आहे ना मनातून सगळ्यांना आहे आणि ती तुम्ही 100% पुन्हा येणार याच्याबद्दल निश्चित खात्री आहे, त्याच्याबद्दल कोणतीही शंका नाही. या ठिकाणी जिल्हा परिषदेचे, असं म्हटलं जातं की जिल्हा परिषदेचे पदाधिकारी, सदस्य, अधिकारी आणि कर्मचारी हे विकासाची दोन चाकं आहे. खरोखर ती दोन चाकं आहेत. आणि ही बॉडी, मी 28 वर्ष नोकरी केली, परंतु ही बॉडी मी थोडीशी वेगळी अनुभवली. या बॉडीमध्ये मला जिल्हा परिषद सदस्य कोण आहे, मला अधिकारी कोण आहे, मला कर्मचारी कोण आहे हे काय ओळखू आलं नाही. म्हणजे एवढे एकमेकांमध्ये मिसळलेले आपण सर्वजण आहात. त्यामुळं तुमचं करावं तितकं कौतुक आहे. आम्ही थोडासा एक छोटासा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे की तुमचं थोडंसं स्वागत करावं. आजच्या तारखेबद्दल पण बऱ्याच जणांना शंका आहे. मी सांगतो, आजची तारीख 17 जानेवारी आहे.
25, 2025 आणि ती तारीख होती 17 जानेवारी 2020. तीच तारीख, त्याच तारखेला तुम्ही सर्वजण या सभागृहात होता आणि पुन्हा आता आज तुम्ही या सभागृहात आहे. म्हणजे ही तारीख शुभ तारीख आहे. त्यामुळं तुम्ही माजी वगैरे अजिबात नाही, तुम्ही सन्माननीय आमच्यासाठी होते, आहात आणि राहते.
कष्ट करून, संघर्ष करून इथंपर्यंत जरी पोहोचले असतील, तरी मला जरी विधानसभेचा आज इथं आमदार म्हणून संधी मिळाली असेल, पण मला देखील कुटुंबामध्ये जेव्हा समाजकारणात राजकारणात आलो, जरी मला वारसा होता तरी मला संघर्ष फार मोठा पाहायला मिळाला. मी माझ्या वयाच्या 18व्या 20व्या वर्षापासून समाजकारणात राजकारणाला सुरुवात केली आणि 20व्या वर्षापासून जेव्हा मी समाजकारण राजकारण करत होतो तेव्हा मला देखील माझ्या मनामध्ये किंचित पण असा कधी स्वप्न पण पडलं नव्हतं की मी 32व्या वर्षी विधानसभेचा आमदार होईल. पण मी समाजकारण राजकारण करत राहिलो. माझं 21व्या वर्षी माझ्या ग्रामपंचायतचा फॉर्म उडला होता. मी 17 दिवस 21 वर्षाला भरायला कमी भरलो होतो आणि तेव्हा माझा ग्रामपंचायत सदस्याचा फॉर्म दादासाहेब त्यावेळेस मोठे नेते होते, त्यावेळेस एक पीए होता तिथं रवी म्हणून, त्यावेळेस त्यांनी माझा फॉर्म उडवला होता. त्या दिवशी खुणगाठ बांधली होती की मी माझा जरी आता ग्रामपंचायतचा फॉर्म उडला असेल तरी मी पंचायत समिती लढणार नाही, जिल्हा परिषद लढणार नाही, आपल्याला डायरेक्ट व्हायचं तर अण्णा साहेबांसारखा आमदार व्हायचं. त्यावेळेसपासून मनामध्ये संकल्प होता. पण 2019ला असे सर्कमस्टन्सेस तयार झाले तर माझ्या आईला तिकीट मिळालं, मला तिथं तिकीट मिळालं नाही. मी तिथं तिकीट मागत होतो पण मला ज्युनियर आहे, मला तेव्हा कोणी मोजत नव्हतं. इथं अनेक लोक माझ्या त्या गोष्टीचे साक्षीदार आहेत. पण मी तेव्हा देखील धडपड करत होतो. पण माझी एक प्रकारची खिल्ली उडवली जात होती, माझी तर मजाक घेत होते, मला तर सांगत होते हा भावी आमदार आयुष्यभर भावी आमदार राहणार आहे आणि मग याला कधी सभागृहाचं तोंड पण बघायला मिळणार नाही. अशा संघर्षाच्या काळामध्ये मी तिथं थांबलो नाही, खचलो नाही, थांबलो नाही, घरी बसलो नाही, निराश हताश उदास आम्ही तिथं थांबलो नाही आणि मग संघर्ष करत राहिलो. 14ला माझे वडील उभे राहिले, 75,000 वडिलांना मतदान मिळाले, 45,000चा फरक पडला. पण मी त्यावेळेस देखील संघर्ष करत राहिलो आणि तो पराभव माझाच झाला असं मी तिथं मानत राहिलो. त्याच्यानंतर मार्केट कमिटी झाल्या, ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या, सोसायटीच्या निवडणुका झाल्या, सगळ्यांमध्ये मी सहभागी नोंदवला. आणि त्याच्यानंतर 19चं तिकीट मागितलं तेव्हा मला मिळालं नाही. आणि 19ची विधानसभा झाल्या झाल्या माझ्या आईला तेव्हा 1,11,000चे मतदान मिळालं आणि 12-13 हजार मतांनी माझा पराभव तिथं झाला. मग तिथे जिल्हा परिषदच्या निवडणुका लागल्या. मग मी माझ्या नागाव जिल्हा परिषद गटात ती सुरुवात केली. 12,500 मतदान झालं होतं, त्याच्यात 10,500 मतदान मला मिळालं. त्याच्यानंतर कोविडचं सुरू झालं. त्यानंतर परत 2.5 वर्षामध्ये आमच्या पोटनिवडणुका लागल्या. ओबीसीचं आरक्षण रद्द झाल्यामुळे ओबीसीच्या आरक्षणामध्ये आपण लढलो.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.